आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. सरकारकडून पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची तारीख निश्चित करण्यात आली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी पीएम किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. त्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये जमा केले जातात. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम तीन टप्प्यात डीबीटी द्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केली जाते. अशातच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या देशातील कोट्यावधी शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत एकोणीस हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. आता विसाव्या हप्त्याची तारीख देखील निश्चित करण्यात आली आहे. शेतकरी बांधवांची विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपली आहे. पीएम किसान निधी योजनेच्या अधिकृत सोशल मीडिया एक्स अकाउंटवरून अर्थात ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. ट्विटमध्ये दिलेल्या माहितीनुसार देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या दोन तारखेला म्हणजे शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्तर प्रदेशमधील वाराणसी येथून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकरी बांधवांच्या थेट बँक खात्यात डीबीटी द्वारे जमा केला जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे राज्य सरकारने पंधरा एप्रिल पासून कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक केलेले आहे. परंतु पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक नसेल अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे शेतकरी ओळख क्रमांक नसलेल्या शेतकरी बांधवांना देखील विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. पीएम किसान योजनेचा हप्ता दर चार महिन्यांनी बँकेत जमा केला जातो. विसावा हप्ता जून महिन्यात अपेक्षित होता, मात्र काही तांत्रिक आणि प्रशासनिक कारणांमुळे उशीर झाला. आता सरकारकडून विसाव्या हप्त्याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी स्वतः वाराणसी उत्तर प्रदेश येथून शनिवार दोन ऑगस्ट रोजी एका कार्यक्रमात बटन दाबून विसाव्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित करतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.